अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्यावरती खूप कर्ज असेल आणि कर्ज म्हणजे कोणीही आवर्जून करत नाही, तर कर्ज काही अडीनडी असतात, त्या अडीनडीला आपण पैसे घेत असतो आणि त्याचं कर्ज वाढत जातं. काही वेळेस आपले पैसे कुठे ना कुठे अडकलेले असतात, ते पैसे आपल्याला रिटर्न मिळत नाहीत. आणि काही वेळेस बघा आपल्या मागे ग्रहमान असते, साडेसाती असते, तर अशा वेळेसुद्धा आपण कर्जामध्ये अडकतो, गुंतून जातो आणि कर्ज आपल्यावरती वाढतच राहतं. आपण बरेचसे उपाय करतो आणि बऱ्याचशा गोष्टी करतो, पण कर्ज आपलं फिटत नाही किंवा आपण जे पैसे कमवतो ते पैसेही शिल्लक राहत नाहीत आणि कर्ज आपलं फिटत नाही, कर्ज वाढतच जातं. यासाठी बरेच उपाय केले पण तरी पण काहीच फायदा होत नाही. तर त्यासाठी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जर केलं तर नक्कीच फरक पडेल. पण प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करायला जमतं असं नाही, प्रत्येकाच्या काही वैयक्तिक अडीअडचणी असतात, त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं प्रत्येकाला शक्य नाही. पण जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील काही अध्याय असे आहेत की ते अध्यायाचं पठण केल्याने सुद्धा खूप चांगले त्याचे फायदे आहेत. आपण हे उपाय करण्यापेक्षा सेवाच म्हणूया. जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील एकच अध्याय आहे, तो अध्याय जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली, त्याचे पठण जर केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणारच. तर कुठला अध्याय आहे, कुठे वाचायचा, कसा वाचायचा याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सगळं संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ आहे, त्यातील जो 18वा अध्याय आहे, या अध्यायाचं जर तुम्ही पठण केलं तर आहे ना खरंच तुमचं जे काही कर्ज आहे किंवा कुठे पैसे तुमचे अडकले असतील किंवा जर तुमचा पैशाला पैसा लागत नसेल तर यासाठी सुद्धा तुम्ही या 18व्या अध्यायाचा संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची, कशी करायची ती जाणून घेऊयात. सर्वात अगोदर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय पठण करायचं आहे. तर तो कुठे करायचा, तर बघा, औदुंबराचं वृक्ष तुम्हाला कुठेही मिळेल, स्वामींच्या केंद्रामध्ये असतं, मठामध्ये असतं किंवा इतरत्र आपल्याला बऱ्याच ठिकाणीसुद्धा औदुंबराचं वृक्ष मिळतं. पण आपल्याला ही सेवा करताना फक्त औदुंबराच्या वृक्षाखालीच ही सेवा करायची आहे. तर सर्वात अगोदर औदुंबर वृक्षाला पूजा करून घ्यायची. म्हणजेच काय, आपला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, फुले व्हायची आणि औदुंबरला प्रदक्षिणा घालायच्या. औदुंबराची आपल्याला सेवा करायची आणि औदुंबर वृक्षाखाली आपल्याला आसन टाकून 18वा अध्याय पठण करायचा. औदुंबर वृक्ष म्हणजे यामध्ये औदुंबर वृक्षामध्ये बघा दत्त महाराजांचा वास असतो आणि या झाडाची बघा वृक्षाची जर तुम्ही सेवा केली तर त्याचे खूप चांगले फायदे आहेत आणि त्या तुमच्या इच्छा, सर्व इच्छा, ज्या इच्छेसाठी तुम्ही जी सेवा करत आहात ती इच्छा तुमची फलित होते. जर काही बऱ्याचशा सेवा आहेत आपल्या औदुंबर वृक्षाला तुम्ही करू शकता, त्याविषयी तर आपला सेपरेट व्हिडिओ आहेच, पण आपण या विषयी बोलूयात. तर 18वा अध्यायाचं पठण करताना तुम्हाला औदुंबर वृक्षाखालीच करायचं आहे. तर कसं करायचं ते जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला आसन हवं आहे. जर आपलं आसन नसेल, आपण जमिनीवरती बसून जर सेवा करत आहोत तर आपली सगळी सेवा जमीन दोष होते, म्हणजेच त्या सेवेचा आपल्याला काही फायदा होत नाही. त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला आसन हवे, बसायला एक बसकर म्हणा, एक आसन हवं आहे आणि आसन हवं आहे. त्याचबरोबर आपल्याला पहिल्या गुरुवारी हे तुम्हाला सेवा फक्त गुरुवारी करायची आहे, ते पण तुम्हाला गुरुवारी करायचे आहे आणि तुम्ही 11 गुरुवार करू शकता, 5 गुरुवार करू शकता, ही गुरुवारी करायची आहे. तर ही एक सेवा तुम्हाला गुरुवारची करायची आहे. तर सर्वात पहिल्या गुरुवारी काय करायचं आहे, तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही कशासाठी सेवा करत आहात तर तुम्हाला संकल्प कसा करायचा सर्वांना माहीतच आहे. तर वृक्षाखाली, औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुम्ही कोणत्या कारणासाठी संकल्प करत आहात आणि तुम्ही काय सेवा करणार आहात. तर तुम्ही सेवा काय करायची आहे, तर 11 गुरुवारी 11 वेळा तुम्ही 18वा अध्याय वाचणार आहे, म्हणजेच एका गुरुवारी 11 वेळा तो अध्याय तुम्ही पठण करणार आहे आणि असं तुम्हाला 11 गुरुवार ही सेवा करायची आहे. हा संकल्प तुम्ही करायचा आहे आणि हे सेवेला सुरुवात करायची. 11 वेळा हे करायची सेवा म्हणजे हा जो अध्याय आहे हा वाचायला जवळजवळ 2 ते 3 मिनटं लागतात. त्यामुळे तुम्हाला हा अर्ध्या तासामध्ये सहज होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला फक्त अर्ध्या तासाचा वेळ द्यायचा आहे. अर्ध्या तास तुम्हाला हा 11 वेळा वाचायला लागेल. तर ही सेवा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी म्हणजेच 11 गुरुवारी करायची आहे. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की प्रत्येक गुरुवारी मग औदुंबर वृक्षाखाली आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ घेऊन जावं लागेल. तर गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला घेऊन जाण्याची काही गरज नाही. बघा तो त्याचं 18व्या अध्यायाचं सेपरेट पुस्तक, एक छोटंसं पुस्तक मिळतं. हे पुस्तक तुम्हाला 10 रुपयाला मिळतं. मग हे कुठल्याही बुक स्टॉलमध्ये किंवा जे देवाचे पुस्तकं जिथं ग्रंथ वगैरे मिळतात, अध्यात्मविषयक जिथं पुस्तकं मिळतात त्या दुकानामध्ये तुम्हाला हा 18वा अध्यायाचं पुस्तक मिळेल. गुरुचरित्र ग्रंथातील 18व्या अध्यायाचं तुम्हाला पुस्तक मिळेल. तर ते छोटंसं पुस्तक असतं, ते आपल्याला तिथं जाऊन वाचायचं असतं. तर हे पुस्तक वाचताना आपल्याला कसं वाचायचं आहे, एक आपल्याला छोटंसं पाट हवा आहे किंवा छोटंसं अगदी चौरंग हवा आहे किंवा आपलं जे ग्रंथाचं स्टँड असतं ते हवं आहे. त्याच्यावरती आपल्याला भगवं वस्त्र किंवा पिवळं वस्त्र आपल्याला म्हणजे थोडक्यात ब्लाऊज पीस म्हणा किंवा वस्त्र अंतराचा नवीन वस्त्र, आणि त्याच्यावरती आपल्याला हा 18वा अध्याय ठेवून वाचायचा आहे. आणि हा 18वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर आपल्याला ही औदुंबर वृक्षाखाली बसूनच वाचायचं आहे, कारण की औदुंबर वृक्षाखाली खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी असते, साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला जे काही आपल्यावरती कर्ज असेल, काय असेल, तर ते सगळ्या गोष्टी मार्गी लागण्यास मदत होते. म्हणजेच तुम्ही आत्तापर्यंत जे काही पैसे कमवत होता किंवा कर्ज फेडण्यासाठी तुमची धडपड सुरू होती, मार्ग सुरू होते, पण त्यातून तुम्हाला मार्ग निघत नव्हता, कर्ज फिटत नव्हते. पण ही सेवा केल्याने नक्कीच मार्गही निघेल आणि तुमचं कर्जसुद्धा फिटेल. तर यासाठी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 18वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तो कसा करायचा आहे तेही सांगितलं आहे, कुठे करायचा आहे तेही सांगितलं आहे. तर हे अध्याय पठन करताना तुम्हाला काही नियम आणि अटी आहेत का? तरी त्याला तुम्हाला कुठलीच नियम आणि अट नाही आहे. फक्त तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा 18वा अध्याय पठण करणार आहे त्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य आहे आणि परान्न वर्ज्य आहे. तुम्ही या दिवशी बाहेरचं खायचंही नाही आणि नॉनव्हेज पण तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तर जास्त काही ह्याला नियम अटी नाही. जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर त्याला बरेचसे नियम अटी आहेत, ते करणं प्रत्येकाला शक्य नसतं. आणि जर तुम्ही सर्व्हिस करत असाल, कुठेही काही कामधंदा असेल तर त्यामुळे प्रत्येकालाच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं जमत नाही. तर तुम्ही नाही जमलं तर फक्त हा गुरुचरित्र ग्रंथातील जो 18वा अध्याय आहे तो पठण केला, मी काय सांगितलेला नियम अटीप्रमाणे किंवा ह्या माहिती घेऊन जर तुम्ही केला तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. जर तुमच्यातसुद्धा काही अडचणी असतील, कर्ज म्हणा किंवा उद्योगधंद्यामध्ये काही नफा होत नाही किंवा म्हणजे पैशाला पैसा लागत नाही, या काही गोष्टी असतील तर नक्कीच तुम्ही 18वा अध्याय पठण करायचा, त्याने सगळे तुमचे कामं मार्गी लागतील. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. झालेली सेवा दत्त महाराज स्वामीचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.